P C T Infinity P C T Infinity P C T Infinity P C T Infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, संवादिनी दर्शन कुलकर्णी, तबला मिलिंद लिंगायत, गीत भारत वंदे मातरम. निवेदन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी केंद्राचे संचालक मनोज देवळेकर, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नमस्कार मंडळी, वन्हि तो चेतवावा या मालिकेतून आपण भारतभूमीची गौरवगीतं ऐकतो आहोत, समजून घेतो आहोत. आज मी एका हिंदी गीताचे निरूपण करण्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे. गीताचे बोल आहेत भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम. हे गीत आहे कैलासवासी दिवाकर नारायण भिष्णूरकर उर्फ शाहीर योगेश यांचे. गीताच्या बोलातूनच आपल्याला या कवीचे या क्षेत्रातील वजन, अधिकार लक्षात आले असेल. शाहीर योगेश हे महाराष्ट्राचे, आपल्या पिंपरी चिंचवडचे वैभव होते. अनेक ऐतिहासिक पोवाडे, देशभक्तीपर गीतं त्यांनी रचली, गायली. माझे भाग्य की मला शाहिरांना काही वर्ष पाहता आलं. अनेक कार्यक्रमात त्यांच्यासोबत उपस्थित राहता आलं. त्यांच्याच खड्या आवाजात हे गीत त्यांच्याकडून ऐकता आलं. प्रत्यक्ष शाहिरांकडून त्यांचेच गीत ऐकणे यासारखी दुसरी मेजवानी नसते. या गीतात जरी विनम्रतेची भावना असली तरी त्यात प्रखर राष्ट्र अभिमानाचा भाव असल्यामुळे त्याला त्यांनीच चाल दिली आहे त्यांच्या खड्या आवाजातील. भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम. आता आपण या गीतातून त्यांचा संदेश समजावून घेऊयात, आपल्या मनात भरून घेऊयात.
वंदे मातरम या मूलमंत्राचे उच्चारण करीत आपल्या देशाची गौरवगाथा कवीने या गीतातून मांडली आहे. कवितेमध्ये चार कडवी असून त्यातील दुसरे व तिसरे कडवे हे भारतातील निसर्ग सौंदर्याचे वर्णन करणारे आहेत, तर कवितेतील पहिले आणि चौथे कडवे आपल्याला शौर्य, धैर्य, दृढनिष्ठा आणि धवल चारित्र्य यांचे स्मरण करून देणारी आहेत. भारत वंदे मातरम हे गीत म्हणजे मातृभूमीचे स्तवन आहे. ही भूमी माझी माता आहे, मी या पृथ्वी मातेचा पुत्र आहे, असा आपला संस्कार आपल्याला सांगतो. हा मातृभूमी गौरवाचा हुंकार या गीतातून आपल्याला ऐकायला मिळतो. गीताची सुरुवातच भारत वंदे मातरम या शब्दांनी होते. आपण भारतीय साहित्याचे थोडे अवलोकन केले आणि विशेष करून त्यातील देशभक्तीपर गीतांकडे वळलो तर असे लक्षात येते की वंदे मातरम या मंत्ररूपी शब्दांनी लाखो देशभक्तीपर गीतांना जन्म दिला. अनेक समरगीते लिहिली गेली, गायली गेली. वेदांमधील मंत्रांपेक्षा वंदे मातरम हा मंत्र आपल्याला अधिक श्रेष्ठ झाला. जगाच्या पाठीवर भारत हा एकमेव देश आहे की जो देशाला मातेचा दर्जा देतो. जननी, जन्मभूमी आणि जगज्जननी या रूपात भारतीयांनी तिची पूजा बांधली आहे. अशी भारतमाता तिच्या रूपसौंदर्याचं वर्णन करताना कवी म्हणतो, मस्तक पर हिम राज विराजित उन्नत माथा माता का, चरण धो रहा विशाल सागर देश यही सुंदरता का, हरियाली साडी पहनी माँ गीत तुम्हारे गाए हम, वंदे मातरम. हिमालय ज्या ठिकाणी प्रत्यक्ष महादेवांचं निवासस्थान आहे, ज्याला देवभूमी असं संबोधलं जातं, तो हिमालय माझ्या मातेच्या शिरावर मुकुटमण्यासारखा विराजमान झालेला आहे. हा हिमालय जसा आम्हा भारतीयांचे अनंत काळापासून रक्षण करत आला आहे, तसाच तो आमच्या भक्तीचा, कवींच्या कवितेचा आणि साधुसंतांच्या तपश्चर्येचा विषय बनला आहे. हिमालयातील सर्व शिखरांवरून ओझरणाऱ्या पांढऱ्या शुभ्र धारा जणू या मातेच्या देशाच्या मस्तकावर सतत अभिषेक करीत आहेत. त्याचे वैभव हे आपणा सर्वांनाच मोहित करणारे असे आहे. भारतमातेच्या चरणांचा भाग म्हणजे दक्षिणेकडील तिन्ही सागरांचे मिलन. हे तीनही सागर माझ्या मातेच्या पदकमलांची सेवा करीत आहेत.
आपल्याकडे परमेश्वराचे, गुरूंचे पाद्यपूजन करावे अशी संकल्पना आहे. याप्रमाणे हे तीनही सागर सदैव या मातेचे जणू पाद्यपूजन करीत आहेत. म्हणूनच देश हा देव म्हणून मानण्याची आपली संस्कृती आहे. या मातेच्या सौंदर्यात संपूर्ण भूमीवर व्यापलेल्या वनश्रींचे आणि उपजीविकेसाठी लावलेल्या हिरव्यागार शेतांचे शाहीर पुढे वर्णन करीत आहेत. या संपूर्ण जमिनीवर पसरलेल्या हिरवाईला कवीने आपल्या मातेने परिधान केलेल्या हिरव्या शालूची उपमा दिली आहे. एकीकडे या सौंदर्य वर्णनाबरोबरच ती हिरवाई टिकवण्याचा संदेश आपण घेतला पाहिजे. वृक्षतोड करताना आपण विचार केला पाहिजे की जणू आपण आपल्या मातेच्या वस्त्रावर आघात करीत आहोत. ही हिरवाई टिकवण्याचा, वाढवण्याचा संकल्प आपण हे गीत म्हणताना केला पाहिजे, तसे वागले पाहिजे. मातेच्या सौंदर्याचे वर्णन करताना कवीच्या प्रतिभेला अधिक धुमारे फुटतात आणि ते लिहितात, नदियों की पावन धारा है मंगलमाला गंगा की, कमरबंद है विंध्याद्री का सातपुड़ा के श्रेणी की, सह्याद्री का वज्रहस्त है पौरुष को पहचाने हम. आपल्या पूर्वजांनी भारतीय ऐक्याची भव्य कल्पना सदैव डोळ्यांसमोर ठेवली. आपण स्नान करतेवेळी केवळ महाराष्ट्रातील नद्यांचेच स्मरण करीत नाही, तर सर्व भरतखंडातील नद्यांचे स्मरण करतो. पूजेसाठी कलशाची पूजा बांधताना त्या लहानशा कलशामध्ये त्या जलाच्या रूपाने सारा हिंदुस्थान आपण पाहतो. तेव्हा आपण एक मंत्र देखील म्हणतो, गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वते नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपली संस्कृती या नद्यांनाही मातेचा दर्जा द्यायला शिकवते. आम्हा भारतीयांसाठी या नद्या म्हणजे आमची तीर्थोदके आहेत. गंगा, यमुना, सरस्वती यांचे देशाच्या नकाशातील ठिकाण पाहता त्या या मातेच्या बरोबर कंठस्थानी आहेत. त्यामुळे कवीने या नद्यांना या भारतमातेच्या गळ्यातील माळा म्हटले आहे. आपल्या संस्कृतीत ज्याप्रमाणे स्त्रियांनी शृंगार करताना गळ्यात माळा घालण्याची परंपरा आहे, त्याप्रमाणेच या नद्यांच्या माळेने या भारतमातेला सजवले आहे, सन्मानित केले आहे. या कडव्यात कवीने पवित्रतेच्या वर्णनाबरोबरच कणखरपणाचेही वर्णन केले आहे.
भारताच्या मध्यभागी सामान्यपणे पूर्व ते पश्चिम दिशेला पसरलेल्या विंध्य पर्वतांच्या रांगा म्हणजे भारतमातेने आपल्या कमरेभोवती बांधलेली सुंदर मेखला आहे. भारताच्या दोनही भूभागांना मुबलक जल पुरवणारा, विविध प्रकारच्या वनस्पतींचा आणि खनिज संपत्तीचा पुरवठा असणाऱ्या दाट जंगलांनी वेढलेला हा सर्व प्रदेश आहे. ऋषी अगस्तींनी आर्यांचा दक्षिणेकडे पायरव सुरू केला तो याच पर्वतरांगांमधून. प्रभू रामचंद्र याच पर्वताला वळसा घालून दक्षिणेत उतरले होते. दुसरीकडे महाराष्ट्राचे वैभव असलेला आणि महाराष्ट्र भूमीसाठी संरक्षक अशी तटबंदी म्हणून वज्रासारखा अभेद्य उभा राहिलेला तो सह्याद्री. या सह्याद्रीच्या कुशीतच छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्यक्तिमत्व जन्माला आलं, ज्यांनी आपल्या पराक्रमाने चारही पातशाह्यांना पाणी पाजलं. त्याची साक्ष देत आज तो सह्याद्री उभा आहे. हिंदवी स्वराज्याची निर्मिती झाली ती याच दऱ्याखोऱ्यातून. छत्रपतींनी केवळ हिंदू समाजाचेच रक्षण केले नाही, तर त्यांच्यातील स्वाभिमानाची ज्योत प्रज्वलित केली. स्वतःच्या उदाहरणाने आपल्या लोकांना स्फूर्ती आणि शौर्य निर्माण करून त्यांना आक्रमणांवर यशस्वी तलवार चालवण्यास शिकवले. याच पर्वतरांगांच्या साक्षीने या सर्व महापुरुषांच्या पौरुषत्वाचे स्मरण कवी आपल्याला करून देत आहे आणि ती धुरा सांभाळण्याचा संदेशही आपल्याला देत आहे. निसर्गाने मुक्तहस्ते उधळलेली धनसंपदा हे या मातेचे अंगभूत सामर्थ्य आहे, असा संदेश कवी आपल्याला दुसऱ्या आणि तिसऱ्या कडव्यातून देत आहे. आता आपण पहिले आणि चौथे कडवे पाहूया. या कडव्यातून या देशाला देव मानणारे आणि वेळप्रसंगी देशासाठी प्राणार्पण करणारे योद्धे, वीर क्रांतिकारक यांच्या जीवनातून घ्यायचा संदेश कवी आपल्यापर्यंत पोचवीत आहे. रुक ना पाए तूफानों में सबके आगे बड़े कदम, जीवन पुष्प चढ़ाने निकले माता के चरणों में हम. या भूमीवर, आपल्या भारतमातेवर आजपर्यंत शेकडो आक्रमणे झाली. अनेकांनी या मातेच्या सौंदर्याच्या मोहातून तिला लुटण्याचा प्रयत्न केला. शक, हूण, मुसलमान, गोरे, चिनी कोणाकोणाची नावे घ्यावीत.
गेली हजार वर्षे आमचा युद्धाचाच इतिहास आहे, पण या सर्वांना आमचे पूर्वज पुरून उरले. अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या तरी आम्ही त्यातूनही ठाम उभे राहिलो, तर या सुलतानी आक्रमणांचे काय? आमचे संस्कार, परंपरा आणि ज्ञान आम्ही सांभाळलं आहे, जोपासलं आहे. नव्हे ते जगाच्या मानवतेच्या हिताचं आहे, यासाठी ते सदैव जगाला खुले करून दिले आहे. आपल्या मातृभूमीची मान सदैव ताठ राहावी, उन्नत राहावी, तिचा गौरव कुठेही हरवू नये, यासाठी अनेकांनी हसत हसत आपले प्राण या मातृभूमीला अर्पण केले आहेत. चाफेकर बंधू, भगतसिंह, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, नाना पाटील, खुदिराम बोस, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे, राणी चेन्नम्मा अशा अनेकांनी आपले आयुष्य या देशासाठी वाहिले आहे. चौथ्या कडव्यात तर कवी इतिहासातील अभिमानाबरोबरच मातृभूमीच्या रक्षणाचा दृढनिश्चय व्यक्त करीत आहे. जणू आपणास असा निश्चय करण्याचा संदेश देत आहे. ज्या भूमीमध्ये आपण जन्मलो, वाढलो, संस्कारित झालो, त्या भूमीचे पांग आपल्या प्रयत्नाने अंशतः फेडण्यासाठीच जगावे असा मंत्र कवी आपल्याला देत आहे. नहीं किसी के सामने हमने अपना शीश झुकाया है, जो हमसे टकराने आया काल उसी का आया है. आम्ही कोणाही समोर आमचा स्वाभिमान गहाण टाकणार नाही, कुणाची हुजरेगिरी व गुलामगिरी पत्करणार नाही. जेव्हा जेव्हा भारत देशावर आक्रमणे झाली तेव्हा एक राष्ट्र म्हणून इथले राजे लढले. त्यावेळी त्यांनी फक्त आपल्या प्रदेशाचा विचार केला नाही, तर संपूर्ण मातृभूमीचा विचार केला. बाप्पा राऊळाने मुसलमानांच्या हातून सिंध सोडवला तो स्वतःची राजतृष्णा शमवण्यासाठी नाही, तर हिंदुस्थानला लागलेली काळीमा पुसण्यासाठी. राणा प्रतापाने जीवाची शर्थ केली ती मेवाडचे लहानसे राज्य उपभोगण्यासाठी नाही, तर सर्व भारताचे उत्थापन करण्यासाठी. विजयनगरच्या राज्याची स्थापना झाली ती हिंदूंच्या माना उन्नत व्हाव्यात यासाठीच. शिवछत्रपतींनी रायगडावर स्वतःला अभिषेक करून घेतला तो हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी. आणि ज्यांनी दिल्लीचे तख्त फोडले, अटकेपार झेंडे लावले, ते कोण्या भाऊसाहेबांची महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी नाही, तर भारताच्या शत्रूंना सीमेच्या बाहेर हाकलून देण्यासाठी. अशी कित्येक उदाहरणे आपल्या भारतभूमीचा गौरव वाढवताना आपल्याला दिसतात.
भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण सर्व भारतीय एक आहोत अशी अनुभूती सर्वांच्या अंतःकरणात जागृत करण्याची आवश्यकता आज अनंतपटीने वाढली आहे. यासाठी या राष्ट्राचा इतिहास हा त्याच्या जीवनपथावरील चढ उतार, उत्कर्ष अपकर्षासह नव्याने लिहिला गेला पाहिजे. तो भारतीयांच्या मनावर बिंबवला गेला पाहिजे. तर आणि तरच प्रत्येक भारतपुत्र या भारतभूमीशी, मातृभूमीशी अखंडपणे एकरूप होईल. तेव्हाच आपण अभिमानाने म्हणू शकू, तेरा वैभव सदा रहे मा, विजयध्वजा फहराए हम. शेवटी शाहिराने राष्ट्रप्रेम कसे जोपासावे, इतरांना कसे शिकवावे याचा एक प्रसंग शाहीर योगेश यांच्याच आठवणीतील सांगतो. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णव कारगिलमधून घुसखोर पाकड्यांना आपल्या पराक्रमी भारतीय जवानांनी हाकलून लावले आणि कारगिल पुन्हा आपल्या ताब्यात घेतले. देशभर याचा विजयोत्सव करण्याचे ठरले. आम्ही निगडीमध्ये सर्व शाळातील मुलांसह देशभक्तीपर गीते म्हणत, घोषणा देत विजययात्रा काढायचे ठरवले. शाहीर योगेश यांनाही निमंत्रण दिले. सकाळी नऊ वाजता आम्ही सगळे जमलो. शाहिरांनी विचारलं, कोणत्या घोषणा देणार आहोत, कोणती गीतं म्हणणार आहोत? मी त्यांना यादी दाखवली. ते म्हणाले, ही तर सर्व जुनीच गीतं आहेत, थांबा जरा मी आलोच. पंधरा वीस मिनिटात शाहीर परत हजर. हातात एक रद्दी कागद, त्यावर प्रसंगाला साजेसं असं त्यांना स्फुरलेलं नवं गीत लिहून घेऊन ते आले होते. भारत के जवानो, भारत के जवानो, भारत से तुम्हें प्यार है तो बंदूक उठा लो, इन पाकी लुटेरों को कारगिल से हटा दो, इन पाकी लुटेरों को कश्मीर से हटा दो. असे असते शाहिराचे देशभक्तीने, देशप्रेमाने ओतप्रोत भरलेलं मन. दोन तीन कडव्यांचं हे गीत त्यांच्याच चालीत आम्ही लगेच सादरही केलं. असेच सद्विचारांनी, देशभक्तीने, पराक्रमाच्या स्वप्नांनी आपले मन सदैव भरून ठेवण्याचं काम ही पद्य म्हणजे स्फूर्तिगीतं, गौरवगीतं करतात. एका महान पुरुषाने म्हटलं आहे, तुमच्या देशातील तरुणांच्या ओठावरील गीतं मला सांगा, मी तुम्हाला त्या देशाचे भविष्य सांगतो. मित्र हो, या वाक्यात खूप मोठा अर्थ दडलेला आहे. तेव्हा तुमचे आणि आपल्या देशाचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी अशी स्फूर्तिगीतं शिका, समजून घ्या आणि जगा. वंदे मातरम. तर ऐकूया हे गीत, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम.
भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम। रुक ना पाए तूफानों में सबसे आगे बढ़े कदम, जीवन पुष्प चढ़ाने निकले माता के चरणों में हम। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम। मस्तक पर हिमराज विराजित उन्नत माथा माता का, चरण धो रहा विशाल सागर देश यही सुंदरता का। हरियाली साड़ी पहने माँ, हरियाली साड़ी पहने माँ, गीत तुम्हारे गाए हम। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम। नदियों की पावन धारा है मंगलमाला गंगा की, कमरबंद है विंध्याद्रि का सातपुड़ा की श्रेणी की, सह्याद्री का वज्रहस्त है, सह्याद्री का वज्रहस्त है, पौरुष को पहचाने हम। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम। आ, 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 नहीं किसी के सामने हमने अपना शीश झुकाया है, जो हमसे टकराने आया काल उसी का आया है। नहीं किसी के सामने हमने अपना शीश झुकाया है, जो हमसे टकराने आया काल उसी का आया है। तेरा वैभव सदा रहे माँ, तेरा वैभव सदा रहे माँ, विजय ध्वजा फहराए हम।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम. रुक ना पाए तूफानों में सबसे आगे बढ़े कदम, जीवन पुष्प चढ़ाने निकले माता के चरणों में हम. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम, भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम, जय भारत वंदे मातरम.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.